नमस्कार, मी अंकिता ओराडे vidarbha majhaमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
घरी एकटा असलेल्या विवाहितेचा खून झाल्याची घटना पवनी येथील बेलघाटा वार्डात मंगळवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. या खुनाचे गूढ कायम असले तरी विवाहितेच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून पवनी पोलिसांनी पतीसह 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. जोशना गणेश जुमडे वय 30 वर्ष, राहणार पवनी असे मृत महिलेचे नाव आहे. मंगळवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास पती गणेश रामदास जुमडे आपल्या घरी परत गेला तेव्हा पत्नी मृतावस्थेत आढळून आली. तिचा खून झाल्याचे लक्षात आले. रात्रीच पोलिसांनी पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. दरम्यान बुधवारी जोशनाचा भाऊ गोकुळदास काटेखाये वय 43 वर्ष, राहणार कातखेडा यांनी या प्रकरणी संशय व्यक्त करीत तक्रार दिली. यावरून पोलिसांनी पती गणेश रामदास जुमडे, उमेश रामदास जुमडे वय 30 वर्ष, रमेश रामदास जुमडे वय 28 वर्ष, चिंदाबाई रामदास जुमडे वय 55 वर्ष आणि रामदास जुमडे वय 60 वर्ष यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या सर्वांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. दरम्यान खुनाचे गूढ कायम असून नेमका खून कशासाठी झाला याचा शोध घेण्यासाठी श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले आहे. या घटनेने पवनी शहरात खळबळ उडाली आहे. मृतदेह नागपूर येथे उत्तरीय तपासणीकरिता नेण्यात आले. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रभाकर तिक्कस यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक यशवंत सोलसे करीत आहे. vidarbha majhaसाठी मनोज चिचघरे, भंडारा.
ताज्या घडामोडीसह बघत रहा vidarbha majha. धन्यवाद.